भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचं तिसऱ्यांदा तिकीट जाहीर झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या विरोधात चर्चा करायला, त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात केलेली आहे. मात्र विरोधकांना अजून नेमका आरोप करता आलेला नाही. त्यांचा एकमेव आरोप गेल्या वर्षभरापासून आहे आणि तो म्हणजे कपिल पाटील यांनी मतदारसंघामध्ये विकास कामं केलेली नाहीत. खरं तर हा आरोप खरा आहे का, तो पटवून देण्यामध्ये विरोधक आता कमी पडताना दिसत आहेत. खरं तसं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीतर्फे कुठल्याही उमेदवाराला तिकीट देताना पूर्णतः माहिती घेऊन, पूर्णतः आढावा घेऊन मगच तिकीट दिलं जातं. म्हणजे खरं तर भाजपाच्या ग्रासरूटला या अनेक संस्था आणि संघटना आहेत. त्यातच आर एस एस, विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि भाजपाच्या अनेक संघटना या खालच्या पातळीवर अगदी ग्रासरूटला जाऊन काम करतायत आणि त्यांच्याकडनं अहवाल मागितला जातो, त्यांच्याकडनं अभिप्राय मागवला जातो. त्यांच्या प्रत्येक संस्था संघटनेकडनं आपल्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल किंवा कोणाचं काम कसं आहे, आपण जो काही खासदार दिला होता त्यांनी काम केलंय की नाही या संदर्भामध्ये पूर्णतः माहिती घेतली जाते. त्यानंतर आर एस एस, भाजप हे वेगवेगळे सर्वे करतात. त्यातच प्रायव्हेट सर्वे लावले जातात, शासनाचे सर्वे असतात, त्यातच सी बी आय आहे, सी I D आहे, पोलीस आहेत, I B आहे यांच्यातर्फे अहवाल मागवला येतो आणि हा अहवाल कधीही चुकत नाही किंवा कधी खोटा नसतो. म्हणजे कपिल पाटील यांच्यावर मतदारसंघामध्ये खूप मोठे आरोप असते, काही त्यांनी वेगळे काही कांड केलेलं असतं, त्यांची बदनामी सुरू असते किंवा आणखीन बऱ्याचशा गोष्टी काही घडलेल्या असतात, तर त्या तात्काळ शासनाच्या कानावर जातात. त्यातच कपिल पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणत्या कामांची मागणी केली होती, कोणते प्रकल्प त्यांच्या मतदारसंघामध्ये चालू आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये केंद्र शासनातर्फे कोणत्या योजना राबवल्या गेल्या आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये एकूण किती लाभार्थी शासनातर्फे झालेले आहेत, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्यांकडे पोहोचल्या की नाहीत, याचा थेट अहवाल हा पंतप्रधान कार्यालयामध्ये जात असतो. त्यातच प्रत्येक खासदाराला सहा महिन्यातून एकदा मोदी भेटतात, त्यांच्या कामांचा आढावा घेतात, मंत्र्यांना तीन महिन्यातून एकदा भेटून त्यांचा आढावा घेतात. त्याच्यामुळे कोणता मंत्री किंवा कोणता खासदार त्यांच्या मतदारसंघामध्ये काय दिवे लावतोय हे सगळी इत्थंभूत माहिती असते. त्याच्यात मोदी शहा यांच्याकडे कुठल्याही टोकाची माहिती, अगदी कुठल्याही साध्या खेड्यापाड्यात काय घडतंय याची माहिती जर त्यांना काढायची असेल तर तो शून्य मिनिटाचा अवधी त्यांना लागतो. एवढी यंत्रणा त्यांची पॉवरफुल आहे. म्हणजे आता मोदी शहानी पूर्णतः देश ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात, तो पण चर्चेत असलेला मतदारसंघ, त्या मतदारसंघात असं काही घडतंय, आपला खासदार कामच नाही करत आणि तरीही त्याला आपण तिकीट द्यायचं आहे, असं कधीही शक्य झालं नसतं. आणि म्हणून ज्या अर्थी तिकीट मिळालंय आणि ते तिसऱ्यांदा मिळालंय, त्या अर्थी कपिल पाटील यांनी कामं केलेली आहेत हे स्पष्ट होतंय. त्यामुळे जे काही आता मुद्दे विरोधकांतर्फे पसरवायला पाहिजे होते, चर्चा केली जायला पाहिजे होती, तर ते चर्चेत नाही आहेत, तर विकास कामं केली नाहीत हा एकमेव मुद्दा चर्चेत आहे. म्हणजे खरं तर MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलला कपिल पाटील यांनी तीन भागामध्ये मुलाखत दिली होती. म्हणजे सहा महिन्यापूर्वी ही मुलाखत प्रसिद्ध झाली होती आणि त्या मुलाखतीमध्ये कपिल पाटील यांनी सांगितलं होतं की तीस ते पस्तीस हजार कोटींची कामं मी मतदारसंघामध्ये आणलेली आहेत, त्यातील काही कामं झालेली आहेत, काही कामं सुरू आहेत आणि काही कामं होणार आहेत. त्यातलं एकही काम म्हणजे त्यांनी अगदी यादी वाचून दाखवली होती कामांची, मात्र एकही काम विरोधक हे खोडून काढू शकले नाहीत. म्हणजे कपिल पाटील सांगितलं मी हे काम केलंय, मात्र ते काम झालेलंच नाहीये. ह्या पद्धतीने जी काही व्यूहरचना करायला पाहिजे होती त्या पद्धतीने त्यांनी व्हिडिओ क्लिप्स व्हायरल करायला पाहिजे होत्या, पुरावे द्यायला पाहिजे, ते न करता कपिल पाटील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही असं त्यांनी सांगून जो काही अवडंबर माजवण्याचा प्रयत्न केला तो आता अपयशी ठरला आहे आणि कपिल पाटील यांना तिकीट मिळालेलं आहे. पण एक झालं की विरोधकांच्या या टीकेने कपिल पाटील सावध झाले. कपिल पाटील यांनी केलेल्या कामांचा आढावा घ्यायला सुरुवात केली, त्याच्यात त्यांनी व्हिडिओ क्लिप्स बनवल्या, व्हिडिओ चित्रीकरण करून ते लोकांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली, प्रचारपत्रकं छापली गेली, विकास कामं ही घराघरात पोहोचवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगदी विरोधकांच्यामुळं कपिल पाटील यांची कामं आता ती घराघरात पोहोचायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी एक वेगळी यंत्रणा कपिल पाटील यांच्यामार्फत कार्यान्वित झालेली आहे आणि त्याच्यामुळे विरोधकांचा तो काही जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला आता काही अर्थ राहिलेला नाही. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जे कोणी आरोप करतायत त्यांच्या शेकडो कोटींची कामं ही ठेकेदारांनी घेतली आहेत. आता ठेकेदारांनी जर ही शेकडो कोटींची कामं घेतली असतील तर ती कामं कोणी मंजूर केली? कारण त्या मतदारसंघामध्ये खासदारच कपिल पाटील आहेत, त्यामुळे कपिल पाटील यांनी कामच मंजूर केलेली नाही आहे आणि ती कामं आपोआप आली असं काही होत नाही. कारण राज्यामध्ये सरकार हे भाजपचं आहे, देशामध्ये सरकार भाजपचं आहे. म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असले तरी पण वर्चस्व जे आहे आता भाजपचं वर्चस्व त्या सरकारवर दिसतंय हे स्पष्टच आहे. त्याच्यामुळं जे काही देवेंद्र फडणवीस करतायत किंवा तिथे मोदी शहा करतायत त्याचा प्रत्यक्ष लाभ हा भिवंडीमध्ये कपिल पाटील यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे दाखवायला अशी अनेक कामं आहेत. म्हणजे पूर्ण मतदारसंघामध्ये कुठेही गेलं तरी कुठल्या ना कुठल्या गावामध्ये कुठलं ना कुठलं विकास काम सुरू आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर कोणाचा विश्वास बसत नाही. म्हणजे आता खरं तर केंद्रीय मंत्री ते आहेत आणि त्यांच्या पुढे आता काय सांगितलं जातं की आमच्या गावामध्ये अंगणवाडी नाही आहे, आमच्या गावामध्ये शाळा मोडकळीला आलेली आहेत, आमच्या गावात गटार नाही आहे. खरं तर हे प्रश्न जिल्हा परिषद सदस्याला किंवा नगरसेवकाला जे विचारायचे ते प्रश्न आता खासदारांना विचारले जात आहेत. खरं तर रेल्वे असेल, हायवे असतील, केंद्राच्या मोठमोठ्या योजना असतील, या योजनांबद्दल त्यांना विचारायला हवं. मात्र केंद्रामध्ये काय चालतं किंवा खासदारांची कामं काय हेच विरोधकांना अजून कळलेलं नाही की विरोधकांना माहीत नाही आहे, त्यामुळे ते वर्मी घाव घालू शकत नाहीत. ते खूप चिटपॉट ज्या असतात आपल्या छोट्या छोट्याशा गोष्टी त्या काढून तात्पुरत्या त्या टाळ्या मिळवतात किंवा साधी टीका जी असते की त्याचा काहीही फरक पडत नसतो, तात्पुरती आपल्याला त्या टाळ्या मिळतात किंवा लोक हसतात, लोक घोषणा देतात, इथपर्यंत ते मर्यादित असतं. प्रत्यक्षात जर मतदारांवर परिणाम करायचा असेल तर कपिल पाटील यांनी ही ही कामं केलेली नाही की हे हे अशा अशा पद्धतीने त्यांचं वर्तन होतं, ह्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे एखाद्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी कुठला गोडाऊनचा प्रश्न असेल तर तो काय पूर्ण मतदारसंघाचा प्रश्न होऊ शकत नाही की त्या गोडाऊनच्या बाबतीमध्ये काय चाललंय, जमीन खरेदींच्या बाबतीमध्ये काय चाललंय. ही टीकेची झोड ही तात्पुरती किंवा त्या जिल्हा परिषद गटापुरती मर्यादित असते. तुम्हाला जर लोकसभा निवडणूक लढवायची असते किंवा लोकसभेच्या उमेदवारावर जेव्हा टीका करायची असते तेव्हा तुमचा मुद्दा हा राष्ट्रीय पाहिजे, म्हणजे दिल्लीला तो भिडणारा पाहिजे. लोक शेवटी मतदान करणार आहेत, ते मतदान दिल्लीमध्ये जे काय घडामोडी घडणार आहेत, पंतप्रधान कोण असणार आहे आणि पंतप्रधानांची धोरणं काय, हे धोरणं काय असणार आहेत, ती आलेला खासदार हा राबवू शकतो का, या विषयांना गृहीत धरून त्या पद्धतीची टीका केली पाहिजे. एक तर एकदम खालच्या पातळीवरची, म्हणजे एखादं कान बाहेर काढलं पाहिजे, एखा म्हणजे पूर्ण बदनामी होऊन जाईल, पूर्ण मतदारसंघामध्ये काही गोष्टी व्हायरल होतील, अशा पद्धतीने काही केलं पाहिजे. तसं काही झालेलं नाही. एकच मुद्दा आहे तो म्हणजे विकास कामं केलेली नाहीत. मात्र हा मुद्दा आता मतदारांना पटण्यासारखा नाहीये, कारण जी काही कामं आहेत जी वर्षभरात दोन वर्षामध्ये दिसत आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून मोठ्या प्रमाणावर निधी हा मतदारसंघामध्ये आलेला आहे आणि त्यातच कपिल पाटील यांनी स्वतः ते अगदी जाहीर भाषणामधून सांगतात आणि चॅलेंज देतात की तुम्ही कुठल्याही स्टेजवर या, मी तुम्हाला जी यादी वाचून दाखवेन ती तास दीड तास तुम्हाला लागेल. म्हणजे खरं तर हे सगळं बाहेर यायला नको होतं, विरोधकांनी विकास कामांवर चर्चा करायला नको पाहिजे होती, कारण विकास कामांवर जर चर्चा करायला गेली तर कपिल पाटील हे विरोधकांना नक्की हरवतील, कारण कपिल पाटीलनी कामं केलेली आहेत की नाही हा नंतरचा प्रश्न, पण ते गेले दहा वर्ष खासदार आहेत, त्यामुळे दहा वर्षात त्यांनी काही ना काही केलं असेल. तुम्ही एकदाही खासदार नाही आहे, तुम्ही त्या मतदारसंघाचं कधीही प्रतिनिधित्व केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही काय केलंय हे तुम्ही सांगून कपिल पाटील यांनी जे काही केलेलं नाही ते सांगायला हवं. मात्र तसं न करता विकास कामांवर जर चर्चा केली गेली तर त्याच्यामध्ये कपिल पाटील हे नक्की सरस ठरतील. म्हणून आता विरोधकांनी चर्चेचा मुद्दा किंवा प्रचाराचा मुद्दा बदलायला हवा. कपिल पाटील यांना जर हरवायचं असेल तर त्यांनी त्या पद्धतीने व्यूहरचना करायला हवी. मात्र त्या पद्धतीची तज्ज्ञ मंडळी, त्या पद्धतीचे राजकीय विश्लेषक, त्या पद्धतीची विद्वान मंडळी ही ह्या विरोधकांकडे असायला हवी. मात्र ती नसल्याने फार चिटूरफुटूर, म्हणजे लोकसभेचा जो मुद्दा असूच शकत नाही, जो ग्रामपंचायतीचा मुद्दा असतो तोच मुद्दा घेऊन जर कपिल पाटील यांच्यावर टीका करायला विरोधक गेले तर ते नक्की फसतील.